गरुड पुराणात माणसाच्या प्रत्येक कर्माचा हिशोब दिला आहे. यासोबतच अशा गोष्टीही सांगितल्या आहेत ज्या केवळ त्याचे पाप आणि पुण्यच ठरवत नाहीत, तर त्याला मृत्यूनंतरही मिळणारी शिक्षा आणि पुढील जन्माचे भाग्यही सांगते. अशा अनेक गोष्टींचे वर्णन या पुराणात करण्यात आले आहे, ज्याचा अवलंब केल्यास मनुष्य आपले जीवन सुधारू शकतो. याशिवाय गरुड पुराणात माणसाच्या अशा काही कर्माचे किंवा सवयीचा उल्लेख केला आहे ज्या चुकूनही करू नयेत, कारण या सवयीमुळे माणसाला गरिबीचा सामना करावा लागू शकतो. तर चला जाणून घेऊया त्या सवयीबद्दल. नमस्कार मित्रांनो, मी आहे रवी स्वामी आणि आपलं स्वागत आहे Ravi's Marathi Blog या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आमच्या Ravi's Marathi Blog या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी गरुड पुराणातील हा श्लोक काळजीपूर्वक वाचून घ्या. कुचेलिनम दंतलोपधारिणम ब्रह्मवासिनम निष्ठुरवाक्यभाषिणम सूर्योदये हस्तमयेपि शायिनम विमुत्रचती श्रीरपि चक्रपाणिम. याचा अर्थ असा होतो की माता लक्ष्मी म्हणतात की भगवान विष्णू स्वतः जरी घाणेरडे कपडे घालणारे, घाणेरडे दात असणारे, खूप कठोर वागणारे, कठोर बोलणारे, खूप खाणारे आणि सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपणारे असले तरी लक्ष्मी माता त्यांचा त्याग करील, असे गरुड पुराणातील या श्लोकात सांगण्यात आले आहे. आपण हा श्लोक सविस्तर समजून घेऊया, जेणेकरून लक्ष्मीची अपार कृपा आपल्यावर सदैव बनत राहील. नंबर 1, स्वयंपाकघराची पूजा, अन्नदेवतेची पूजा. गरुड पुराणानुसार कुटुंबाने त्यांच्या स्वयंपाकघराची पूजा केली पाहिजे. स्वयंपाकघरात चुलीवर अन्न अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. येथे पूजा केल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद सदैव राहतो. आपण पाहिले असेल की पूर्वी स्त्रिया स्वयंपाक झाल्यानंतर पहिला नैवेद्य चुलीवर ठेवत असत. तसेच गरुड पुराणात कुलदेवतेची पूजा करणे अत्यंत लाभदायक मानले गेले आहे. विशेष प्रसंगी कुटुंबदेवतेची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. ज्या कुटुंबातील कुलदैवतेची पूजा केली जाते त्या घरातील 7 पिढ्या आनंदी जीवन जगत असतात. तसेच गरुड पुराणात असे सांगण्यात आले आहे की स्वयंपाकघरात उष्टी भांडी कधीही ठेवू नयेत, विशेषतः रात्री. असे केल्याने लक्ष्मीदेवी क्रोधित होऊन घरात प्रवेश करत नाही. त्यामुळे रात्री जेवण केल्यानंतर भांडी स्वच्छ करूनच मग झोपावे. नंबर 2, सूर्य उगवण्यापूर्वी उठावे. सकाळी लवकर उठणाऱ्या लोकांवर देवी लक्ष्मी तर प्रसन्न होतेच, पण तुमच्या आरोग्यासाठीही ते अत्यंत फायदेशीर असते. सूर्य उगवण्यापूर्वीच आपण उठले पाहिजे हे लक्षात ठेवा. झोपेतून उठल्यानंतर सर्वप्रथम देवाचे नाव घ्या आणि पृथ्वी मातेला नमस्कार करा. यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद घेऊन दिवसाची सुरुवात करा. तसेच रात्री जागे राहणे आणि सकाळी उशिरापर्यंत झोपणे हे देखील शुभ मानले जात नाही. गरुड पुराणात सकाळी उशिरापर्यंत झोपण्याची सवय ही वाईट सवय मानली गेली आहे. असे म्हणतात की जे लोक सकाळी उशिरापर्यंत उठतात ते आळशी असतात. अशा लोकांना आयुष्यात कधीच प्रगती करता येत नाही. नंबर 3, घाणेरडे कपडे घालणे. गरुड पुराणानुसार जो माणूस स्वच्छ राहत नाही, म्हणजेच घाणेरडे कपडे परिधान करतो, त्याचा देवी लक्ष्मी त्याग करते. लाईफ मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून पाहिले तर स्वच्छता राखली तर लोक तुम्हाला भेटायला पुढे मागे पाहणार नाहीत. व्यवसाय असो की नोकरी, प्रत्येकजण स्वच्छतेने प्रभावित होतो. माता लक्ष्मीला देखील स्वच्छता आवडते. जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. गरुड पुराणात असेही म्हटले आहे की घाणेरडे कपडे परिधान केल्याने देवी लक्ष्मी नाराज होते. अशा स्थितीत देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घालावे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. नंबर 4, कठोर बोलणे किंवा कठोर वागणे. कोणी लहान असो वा मोठा, मित्र असो वा शत्रू, कोणीही कोणाशीही मोठ्या आवाजात बोलू नये, शिवीगाळ करू नये किंवा असभ्य भाषेत बोलू नये. जे लहान मोठ्या लोकांवर नेहमी प्रेम करतात आणि त्यांचा आदर करतात त्यांच्यावर माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. तसेच दुसऱ्याच्या पाठीमागे त्याची निंदा करणाऱ्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही. तसेच लहान सहान गोष्टीवर ओरडणे किंवा रागावणे हे देखील गरिबीचे मुख्य कारण बनू शकते. नंबर 5, जास्त खाणे तसेच दुसऱ्याचे खाणे. गरुड पुराणानुसार जे लोक जास्त खातात त्यांच्यासोबत लक्ष्मी राहत नाही. हे लोक त्यांच्या आरोग्याशी खेळतात आणि त्यामुळे त्यांना काम करायला आवडत नाही. अशा स्थितीत हे लोक आळशी बनतात. आळशी लोकांसोबत लक्ष्मी कधीच राहत नाही. तसेच गरुड पुराणानुसार देवी लक्ष्मी नेहमी त्या व्यक्तीवर कोपलेली असते जो दुसऱ्याची संपत्ती हडपण्याचा विचार करतो, जो नेहमी दुसऱ्याला लुटण्याचा प्रयत्न करतो. अशा लोकांसोबत सुद्धा लक्ष्मी राहत नाही. त्यामुळे माणसाने आपल्या मेहनतीच्या जोरावरच पैसा कमवावा आणि तीच संपत्ती शेवटपर्यंत टिकून राहते. त्याचबरोबर गरुड पुराणात या देखील गोष्टीचा विशेषतः उल्लेख करण्यात आला आहे की कर्ज किंवा उधार घेतलेले पैसे कोणत्याही परिस्थितीत पूर्ण परत केले पाहिजेत. कर्जाची पूर्ण परतफेड न केल्यास व्याजामुळे पुन्हा वाढ होऊ लागते. एखाद्या व्यक्तीकडून कर्ज घेतले किंवा उधारी घेतली असेल तर त्याची पूर्ण परतफेड केली नाही तर संबंध बिघडू लागतात. त्याचबरोबर याचा पुढील जन्मावर देखील परिणाम पडू शकतो. असे म्हणले जाते की एखाद्याचे कर्ज बुडविले
तर पुढच्या जन्मी त्याच्या घरी कुत्रा बनून राहून त्याचे कर्ज फेडावे लागते.
तर मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये विविध ग्रंथांचा उल्लेख केला आहे. त्यापैकी एक गरुड पुराण हे आहे. सामान्यतः कुटुंबातील सदस्याच्या मृत्यूनंतर एकूण 13 दिवस घरी या गरुड पुराणाचे पठण केले जाते, ज्यामध्ये जीवन आणि मृत्यूचे रहस्य सांगितले आहे. यासोबतच या पुस्तकात आपण कोणत्या गोष्टी ठेवाव्यात हे देखील सांगितले आहे. फार कमी लोकांना माहीत असेल की गरुड पुराणात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्याचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. माता लक्ष्मी त्याच्यावर प्रसन्न होत नाही.
तसेच त्याच्या वाट्याला आयुष्यभर गरिबी येते. हे सर्व टाळण्यासाठी वरील गोष्टीचा मनापासून खूप विचार करा आणि अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या Ravi's Marathi Blog या चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.